हाय सर्वांना, संक्रांती सर्वांनी साजरी केलेली आहे. मी सुद्धा केलेली आहे, पण मी गावाला होते. आम्ही गावाला गेलो होतो काय कारणास्तव, तर मग मी त्या दिवशी लवकर, म्हणजे गावात कोणीही म्हणजे एवढे लवकर करत नाही, पण मी लवकर गेले होते. मला रिटर्न पुण्याला यायचं होतं म्हणून. पाहू शकता, संक्रांत साजरी करायच्या वेळेस आधी आपले जे ग्रामदैवत असतं त्या देवांना सर्व जायचं, नमस्कार नैवेद्य वगैरे देऊन यायचं असतं. ते मी सर्व केलं.
मला हा जरा जळाले ते दमलाल.
नदीत मासे आहेत, त्यामुळे मी छान असं माशांसाठी नैवेद्य टाकला, पाण्यामध्ये सोडला. ते आता मासे नैवेद्य खातील. पाहू शकता वातावरण कसं छान आणि मस्त आहे. ह्या मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे. आता हे मारुतीचं मंदिर आहे. या इथे खूप वडाची झाडं आहेत. पारंब्या वगैरे खूप छान छान असतात इथे खेळायला मुलांसाठी. हे ज्योतिबाचं मंदिर आहे. आत्ताच नवीन काम झालेलं आहे.
मी करतो नमस्कार. भारी आला.
हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. इथे सुद्धा मी नैवेद्य वगैरे ठेवले, दर्शन घेतले. हे विड्याचं साहित्य आहे माझं, 5चा विडा आहे. हे या पद्धतीने 5 बायका बोलवून हळदी कुंकू केलं, वौसा घेतला. जर मी राहिले असते त्या दिवशी ना, तर मी सुद्धा सर्वांबरोबर संघच घेतला असता. संध्याकाळी 4 नंतर न घेतात गावाला. खूप छान आणि मस्त असं एन्जॉय होतो. सर्वांना तिळगुळ वाटायचं, हळदी कुंकू वाढवायचं सर्वांसंग.
ऐका तू, ऐक तू माझं. ही आहे का नाही ह्याच्यावर ही आहे.
असं छान एक हा कार्यक्रम असा आहे ना की सर्व लेडीज सर्व एकत्र छान असे भेटल्या जातात, ओळख छान असं बोलणं होतं आपलं सर्वांसंग. खूप आवडतं मला गावाला सण साजरे करायला.
आणि आल्यावर बी नाव घे की. आता तो माहिती आहे.
म्हणजे हळदी कुंकू आहे.
वाईट वाईट.
ह्या सर्व माझ्या सासूबाई आहेत,
चित्ताचं सारा नगरी.
सख्या चुलत वगैरे.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, शामरावांचं नाव घेते, तुमच्या सरांचं नाव जाते.
तिकडं उजेड आहे ना.
देवाच्या पाया पडतो.
तुळशी लावली
हा, तुळशी मी आणली.
आणि तिथंच ठेवते विडा. आधी हळदी कुंकू घाला, विडा घाला, मग हळदी कुंकू. येते का दोन्ही जाता?
यायला लागते सगळं.
हां, घे मग याला पाचच आहे म्हणजे.
ठीक आहे, हळद.
हां, फुल झाला वावसा चौकला नाही तुळशीला जाण तिथं देवाला वाहते.
कदम बी अक्षर लय मोठा. उठतो, मी देते.
हे मग आमचा देव्हारा आहे.
आता इथे ठेव ना.
कसा वाटला म्हणजे माझा व्हिडिओ? आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.